महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाळा टाकतो चिरडून.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा.
तथास्तु.
या पंत. पंत, आपण खानाच्या भेटीत जाणार आहोत.
जी महाराज, आपल्या योजनेप्रमाणे आपला विषय जिरेटोप, चिलखत, बिचवा आणि वाघनख्या या सुरक्षा साधनांचा बंदोबस्त झाला आहे महाराज.
दुसरी योजना?
या योजनेचा दुसरा भाग म्हणजे प्रतापगडाच्या कडेकपारीत आपले मावळे दबा धरून बसलेले आहेत. आपला एक इशारा होताच ते मुघलाच्या सैन्यावर तुटून पडतील महाराज.
ठीक आहे पंत. जीवा.
जी महाराज.
सुरक्षेच्या दृष्टीने सतर्कता ही महत्वाची राहील.
माझं पूर्ण लक्ष त्या सय्यद बंडावर असेल महाराज, काळजी नसावी.
शाबास जीवा. आई जगदंबेच्या कृपेने आणि या सर्व सुरक्षा साधनाने या समाजाच्या संकटावर आपण नक्कीच मात करू.
हर हर महादेव!
महादेव!
हर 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 हर
महादेव! महादेव!
हर हर
महादेव!
खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी साठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
सैयद, आज मेरी मुराद पूरी होने वाली है. ओ शिवा का बच्चा आज मुझसे मिलने को आने वाला है, तो मैं उसे अपने हाथों से मसाल दूंगा. आने दो उस शिवा को.
जी खान साहब. छोटा मुंह बड़ी बात, शिवा आपसे मिलने के लिए आने वाला है, तो आपने सुरक्षा के विषय में कुछ योजना बनाई है?
सुरक्षा? कौन सी सुरक्षा सैयद? मेरी ताकत, मेरी ताकत ही मेरी सुरक्षा है. मेरी दहशत, मेरी दहशत ही मेरी सुरक्षा है. आने दो शिवा को, देख लेंगे. आने दो शिवा को. आओ पंत आओ, कहो आज भी तुम्हारा शिवा मुझसे मिलने को आने वाला है कि आज भी वो बीमार है?
आने वाले हैं, शिवाजी महाराज आने वाले हैं.
किधर है लेकिन?
लेकिन आपने कहे के मुताबिक उनसे अकेले में मिलने की, भेंट करने की थे, फिर भी आपने सैयद बंडा को आपके साथ रखे हैं.
<laughs> क्यों, तुम्हारा शिवा उस सैयद बंडा से डरता है?
जी खान साहब.
ठीक है, आप जाओ, शिवा को लेके आओ, मैं सैयद बंडा को बाहर भेजता हूँ.
जी खान साहब.
सैयद, तुम बाहर जाओ, मैं अकेला ही काफी हूँ शिवा को निपटने को. जाओ बाहर तुम.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
शिवाजी, आओ.
खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्या, खान अभिमान मान्या, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ भाई रे आला जी, जी, भाई रे आला जी, जी, जी.
पाहिलं मंडळी, शिवाजी महाराजांनी सुरक्षेची साधने वापरून चिलखत, बिचवा, जिरेटोप, वाघनखे, खान अफाट शक्तीचा खान अफाट सैन्य घेऊन आला होता, पण महाराजांच्या सुरक्षा साधनांच्यामुळे त्याला मातीमोल झाला. आपणा सर्वांना हीच विनंती आहे की आपण सर्वांनी अशीच सुरक्षा बाळगली पाहिजे. 350-400 वर्षापूर्वी महाराजांनी हा सुरक्षिततेचा संदेश आपल्याला दिला आहे, हेच आम्ही दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न केला. संकट कधी सांगून येत नाही किंवा अपघात कधी सांगून होत नाही. आपण कितीतरी अपघात असे पाहिलेले आहेत, जे अपघात झाल्यानंतर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. म्हणून आज आपण सुरक्षितमध्ये काम कंपनीत करू आणि आपल्या बरोबर काम करणाऱ्यालाही सुरक्षित काम करण्याचा आग्रह धरू.
म्हणून आमच्या नाटकाचे नाव आहे सेफ्टी, शक्तीपेक्षा युक्ती तर श्रेष्ठ आहेच, परंतु सेफ्टीपेक्षा
युक्ती. सेफ्टी.
शक्तीपेक्षा सेफ्टी श्रेष्ठ तर आहेच, परंतु कारखान्यात काम करताना शक्तीपेक्षा सेफ्टी गरजेचे आहे. म्हणून आमच्या नाटकाचे नाव आहे शक्तीपेक्षा
सेफ्टी श्रेष्ठ.
जय सुरक्षा! जय सुरक्षा!